नमस्कार, मी पूनम गिड्डे. आपण पाहत आहात star my Marathi news. आपली बोली, आपली भाषा.
मला पहिली गोष्ट तर जो समाज मला आत्ता बघतोय त्यांना मी सांगू इच्छिते, हे कुठल्या जातीसाठी चालू नाहीये. जे डोनेशन माझ्याकडून मागितलंय ते इतर जातीच्या लोकांकडून सुद्धा मागितलेलं आहे. हा आमचा लढा कुठल्या एका जातीसाठी कधी नव्हताच, सगळ्यांसाठी होता. दुसरी गोष्ट, विद्यार्थी म्हणून मला जात नाहीये, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. मी लढतीये सगळ्या जातीच्या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी. आज माझ्याकडून डोनेशन मागितले, उद्या तुमच्याकडून मागितलं जाईल, परवा तिसरं कुणाकडून मागितलं जाईल. ही चुकीची प्रॅक्टिस आहे, याचा काहीही जी आर नाहीये. आणि जर असेल तर सरकारने सादर करावा. मॅनेजमेंटमधून जरी तुम्ही सीट भरताय तरी मॅनेजमेंटमधून तुम्ही डोनेशन घेऊ शकत नाही. डोनेशन ही इलिगल प्रोसेस आहे आणि जर ही लीगल आहे तर सरकारने जी आर दाखवावा. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जरांगे पाटलांनी आरक्षणावरती जे आंदोलन केलं त्याच्यामध्ये त्यांनी आरक्षण मागितलं मराठा समाजासाठी, त्याऐवजी जर त्यांनी फ्री शिक्षण किंवा कमीत कमी पैशांमध्ये सगळ्या समाजाला तुम्ही एज्युकेशन द्या असं सांगितलं असतं ते सोयी सोयीस्कर झालं असतं. काल गवई साहेबांवरती शूज फेकून मारला गेला. म्हणजे बघा, न्याय देणारा माणूस सेफ नाहीये देशामध्ये, तर आमची काय गोष्ट घेऊन बसताय तुम्ही? आम्ही तर विद्यार्थी आहे साधे, ज्यांच्याकडे काहीही नाहीये, निहत्ते आलोय, काहीही हातात नाहीये, न्याय मागण्यासाठी आलेलोय. आम्ही कुठंच नाहीये ह्या सरकारच्या देखण्यांमध्ये असं वाटतंय, आमचा कुठेही थांगपत्ता नाहीये असं वाटतंय. जो माणूस न्याय देतोय तो जर सेफ नाहीये तर आम्ही सेफ कुठल्याच बाजूने नाहीये. आमच्याकडून शिक्षणासाठी तुम्ही जर पैसे मागताय, जो आमचा मूलभूत अधिकार अधिकार आहे, तुम्ही फ्री शिक्षण द्यायला पाहिजे. आम्ही काय बॉम्ब बनवायचं प्रशिक्षण मागितलं नव्हतं तुमच्याकडून. जो आपला न्याय कायदा आहे, जो न्याय मागतोय आम्ही, शिक्षण द्या की आम्हाला ह्या देशामधलं संविधान शिकायचंय, की उद्या जाऊन आमच्यावरती कुठला अन्याय झाला तर या संविधानामध्ये काय काय कलम आहेत, काय काय कायदे आहेत, हे आम्हाला लोकांना सांगता आले पाहिजे. सरळ सरळ आम्ही इतकंच मागितलंय. सिंहगड कॉलेजने चुकीचे जे ॲलिगेशन लावले असतील नसतील ते माझ्यापर्यंत आलेले नाहीयेत. मी त्यांच्यावरती तक्रारी अर्ज केला होता, त्यांनी माझ्याकडून डोनेशन वगैरे मागितलं, त्या व्हिडिओमध्ये सर तुम्ही काढलेल्या. त्यांनी साफ साफ मला बोलले की तुला जर इतकंच ऍडमिशन घ्यायचंय तर डोनेशन दे. हे सर माझ्यासोबत आलेत, ह्यांच्याकडून सुद्धा डोनेशन घेतलं. या मॅम माझ्यासोबत उभ्या आहेत, तीन वर्ष झाले त्यांच्या मुलाचं लॉ कॉलेजला ऍडमिशन होत नाहीये. मॅम पुढे या. तुम्ही जर चार चार आणि पाच पाच वर्ष आम्हाला ऍडमिशनच देत नाहीये तर तुम्ही सरळ सरळ सांगा की या जे गरीब समाज आहे, जो गरीब घटक आहे, त्यांना शिक्षणाचा अधिकार नाहीये. मग आम्ही काय पाऊल उचलायचंय ते उचलतोय, पण शिक्षण हा आमचा मूलभूत अधिकार आहे. तुम्ही डोनेशन काय, तुम्ही साधी फी घ्या आमच्याकडून, जे आम्ही परवडू शकते आम्हाला. गरीब विद्यार्थी सर, आदिवासी समाज तर असा आहे, सरळ ए आता एसी मध्ये बसलेले विद्यार्थी त्यांना नाही कळणार की नद्यांमधून जंगलांमधून जे विद्यार्थी शाळेमध्ये जातात. तुम्ही आठवी पर्यंत शिक्षण स्ट्रिक्ट करताय, पुढे जाऊन काय आम्ही एक एक कोटी भरायचे का? का आठवी पर्यंतच शिक्षण घ्यायचं आम्ही?
एफ सी सेंटरने ॲक्सेप्ट केलं ते.
सगळं ॲक्सेप्ट केल्यानंतर माझं ॲडमिशन, मला कॉलेजचा फोन आला, I M C C college, autonomous college. पहिल्याच राऊंडला ॲडमिशन झालं म्हणून ॲड- माझं ॲडमिशन पाच राऊंडमध्ये फ्रीज झालं. मग त्यांनी मला ॲडमिशनसाठी आल्यावर त्यांनी डॉक्युमेंट पैसे भरून फ्रीज करायला लावलं. ठीक आहे. माझी जी चुकी होती ते डॉक्युमेंटमध्ये माझं कास्ट सर्टिफिकेट हरवलं होतं. त्याला मी अ, तो प्रूफ मी व्हॅलिडिटी दोन होता दोन हजार दोन हजार लास्ट होतं, दोन हजार अठरा. ते काय झालं, तिथे गेल्या म्हणतात की तुझे डॉक्युमेंट बरोबर नाहीत. मग स्क्रुटिनी सेंटरनं ते ॲक्सेप्ट का केलं? ते ॲक्सेप्ट करायच्या आधी मला सांगा पाहिजे ना तुझे डॉक्युमेंट चुकलेत. मी उद्या काय पण टाकले तिथं, मी उघडा फोटो टाकला तर तुम्ही ॲक्सेप्ट करणार आहात का?
करणार
ते चुकी आहे ना. मग हे माझं हे कॉलेजला डॉक्युमेंट केलेलं आहे. माझ्याकडे डॉक्युमेंट सगळे आहेत. ते म्हणले की तुमचं ॲडमिशन बरोबर नाही आहे, चुकलंय सगळं.
सर आमचे
मी त्यांना कॉलेजला रिक्वेस्ट पण केली की मी तुम्ही मला टाइम द्या, मी तुम्हाला आणून पण देतो डॉक्युमेंट पाहिजे असेल तर.
कोण कोणत्या कॉलेजचा प्रकार आहे?
I M C सीचं आणि स्क्रुटिनी सेंटर माझे डॉक्युमेंट सगळे ॲक्सेप्टेड केले आणि कॉलेजवाले म्हणते की तुमचं कॉलेज बरोबर नाही. आणि मी दीप बंगल्याच्या ऑफिसला पण गेलो, ते डायरेक्टर बोलले की अ, मग आम्ही काय करू शकतो, मुंबईच्या ऑफिसला जावा. ऑलरेडी सोमवार होता. मग मी आठ तासात जाऊन माघारी परत ॲडमिशन कसं घ्यायचं? कॉलेजचं ॲडमिशन पाचच्या आधी बंद होतं. मग आमचं पैसे वाया गेले, मानसिक त्रास झाला. इतके दिवस आम्ही करत काय? मग आमच्या मी आम्ही कास्ट आहे म्हणून आमचं ॲडमिशन तुम्ही कॅन्सल करता का प्रत्येक कॉलेजमधून? ऑटोनॉमसचा नंबर लागला ना, असं तसं तर नाही लागला.
पण ह्याला जबाबदार कोण आहे?
जबाबदार सीईटी सेल आहे ना. डॉक्युमेंट त्यांनी चेक केले. कॉलेजची चुकी असेल तर कॉलेजने मान्य करा ना, तर सीईटी सेलनं मान्य करा ना. स्क्रुटिनी सेंटर डॉक्युमेंट चेक केले ना, सही शिक्केला काय तर महत्व आहे का नाही तुमचं?
काय तुमची मागणी काय आहे?
अहो हे काय तर बघा ना ह्याचं. ब- बार्टीच्या ऑफिसमध्ये मग गेलं तर म्हणतात की तुमचं बरोबर आहे म्हणतात, व्हॅलिडिटी बरोबर आहे. कारण की बार्टीचं आपण ऑलरेडी आमची बार्टी कमिटी काय करते, डॉक्युमेंट सगळे चेक करते, त्यांना काही प्रॉब्लेम नाही. कॉलेजलाच का प्रॉब्लेम आहे?
तुमची मागणी काय आहे? मागणी
मागणी हो सर, ह्याचं न्याय द्या ना. काय झाले, चुकीचं झाले, कुणाला बोलू मी? बार्टीच्या ऑफिसला गेलो, डॉक्युमेंट बरोबर आहे.
म्हणजे मुळात तुम्ही आम्हाला असं सांगताय की डॉक्युमेंट्स चुकीचे आहे. एका ऑफिसमधून असं सांगितलं जातंय की डॉक्युमेंट चुकीचे, मग सीएटी सेलनी काय डोळे झाकले होते काय डॉक्युमेंट चेक करताना?
मी चार तारखेला कॉलेज फिरलोय.
सीएटी सेलने उद्या जर उद्या जर मी मृत्यूचा दाखला सीएटी सेलला दिला, माझा मृत्यू दाखला, तर सीएटी सेल व्हेरीफाय कराल का? नाही. म्हणजे त्यांनी आमचे डॉक्युमेंट्स डोळे उघडे ठेवूनच व्हेरीफाय केले ते. मग जर कॉलेज असं म्हणतंय की आमचे डॉक्युमेंट चुकीचे आणि तुम्ही आमचं एक एक वर्ष वाया घालवताय, तर त्याचा पुरावा द्या ना, लेखी द्या आम्हाला, की जेणेकरून कोर्टामध्ये आम्ही न्याय मागू की खरंच बाबा आमचे कोणते डॉक्युमेंट चुकीचे आहे. तुम्ही हुल्लडबाजीमध्ये बोलताय की तुमचे डॉक्युमेंट चुकीचे आणि आमचं एक एक वर्ष वाया घालवलं. आम्ही मूर्ख म्हणून बसले का? हे तीन तीन वर्ष स्वतःच्या पोराचं ऍडमिशन करायला पळणार आहेत का?
माझा माझा मुलगा एल एल बी करत होता, तर याने तर कॉलेजच्या शिक्षकांनी नाही का त्यांना त्यांनी कॉलेज प्रोव्हाइड केलं की बाबा मला लेक्चरर, मी रेग्युलर स्टुडंट आहे, लॉ अग्निहोत्री कॉलेजला त्याची ॲडमिशन झाली होती.
व्हॅलिडिटी माझ्याकडे दोन हजार दहाचा लफडा होता, ते हरवलं होतं. ते हरवलं होतं. त्यानंतर मी दोन हजार सोळाला नवीन काढलं. मला ऑफिसने सांगितलं नवीन काढ म्हणून. माझ्या इथं काय झालं, ऑफलाईन ऑफलाईन झालं. मग ते जुना रेकॉर्ड आहे का ना, तिथे गेले.
तर त्यांनी म्हटले की बाबा मला कॉलेज पाहिजे, रेग्युलर लेक्चरर पाहिजे.
पण ह्या वर्षी ते माझ्याकडे हरवलं होतं, माझ्याकडे प्रूफ नव्हता, म्हणून मला हे नवीन करायला लावलं.
का तर त्याचा प्रिन्सिपलचा इगो हर्ट झाला आणि त्यांचा सी ए टी नंबर कॅन्सल करून त्याचा त्यांचं वर्षाचं नुकसान करून टाकलं.
मग आता काय झालं, नाही
त्यानंतर परत आता परत आता त्यांनी नाही का सी ए टी देऊन परत केलं, परत यशवंत कॉलेजला ॲडमिशन करायचे.
स्क्रुटिनी सेंटर सही शिक्का आहे,
ते म्हणे मॅनेजमेंट कोट्यातून ॲडमिशन मिळू शकते, कॅटेगरीतून मिळू शकत नाही, शिकत नाही म्हणे.
सही शिक्का आहे.
आपल्या चॅनलवर नवनवीन बातम्या पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.